नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. किंवा तुम्हाला आमच्या पेड ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत, फिफ्टी प्लस रजिस्ट्रेशन झालेले आहेत सुद्धा. आणि आमची फक्त शंभर विद्यार्थ्याची बॅच असते. फक्त लवकरात लवकर तुम्ही कॉल करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन काउन्सिलिंगसाठी बुक करा, कारण शंभरच्या वर आम्ही रजिस्ट्रेशन घेत नाही. चला तर आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया विद्यार्थी मित्रांनो, की तुम्हाला कोणत्या कोणत्या काउन्सिलिंगमधून ॲडमिशन मिळू शकते. बघा, दोन हजार चोवीसला यावर्षी नीट ॲप्लिकेशन आतापर्यंत पंचवीस लाख ॲप्लिकेशन आलेले आहेत आणि फिफ्टी वन पर्सेंट त्यामध्ये मुली आहेत आणि फोर्टी नाईन पर्सेंट मुलं आहेत. तर बघा, तर आतापर्यंत पंचवीस लाख विद्यार्थी परीक्षेला बसले. आता परत सोळा मार्च पर्यंत एक्झाम ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यास परत एन टी एने मुदत दिलेली आहे. तर परत कमीत कमी दोन ते चार लाख विद्यार्थी परत बसतील, म्हणजे मिनिमम तीस लाख विद्यार्थी दोन हजार चोवीसच्या नीट ॲप्लिकेशनसाठी बसणार आहेत. म्हणजे तुम्ही समजू शकता की कॉम्पिटिशन हे किती आहे. दहा हजारापेक्षा सुद्धा कमी ह्या एम बी बी एसच्या सीट असतात आणि कॉम्पिटिशन एवढं आहे. म्हणजे काय करायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. आणि मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला कोणत्या कोणत्या काउन्सिलिंगमधून ॲडमिशन मिळू शकते, कोणत्या कोणत्या काउन्सिलिंगमधून. हे बघा, सर्वात आधी ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे, सहाशे प्लस स्कोर आहे, त्यांना एम्स, एम्स सारख्यामधून, एम्स असेल, जिपमर असेल, बाकी ऑल इंडिया काउन्सिल असेल, ऑल इंडिया नंतर डीम्ड असेल, किंवा इथे जर तुम्हाला जरी तुमच्या स्कोरनुसार ॲडमिशन मिळत नसेल तर पर्याय आहे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना कधी एम पीमध्ये, कर्नाटकामध्ये, राजस्थानमध्ये, यू पीमध्ये अशा दुसऱ्या स्टेटमध्ये सुद्धा जाऊन आपण काउन्सिलिंग करू शकतो आणि तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. पंजाबसारख्या ठिकाणी, हरियाणासारख्या ठिकाणी, गुजरात असेल, प्लस चेन्नईमध्ये असेल, तामिळनाडूसारख्या ठिकाणी असेल, इथे सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये एम बी बी एस करणाऱ्यांना सुवर्ण संधी असते. आणि अशा बऱ्याच लोकांना हेच माहिती नाही, फक्त एम बी बी एस साठी आणि बी डी एस साठी महाराष्ट्रासाठीच काउन्सिलिंग करतात आणि महाराष्ट्राचा कट ऑफ हा विद्यार्थी मित्रांनो नेहमीच हायच असतो. आणि जे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जर एम बी बी एस करायचं असेल तर minimum one point five one C आरच्या अबो तुम्हाला खर्च लागतो. तोच जर तुम्हाला अदर कंट्री, अदर स्टेटमध्ये जर एम बी बी एस करायचं असेल तर सत्तर, पंच्याहत्तर, साठ, पासष्ट पर्यंत सुद्धा ॲडमिशन आम्ही दरवर्षी विद्यार्थ्यांचे करून देतो आणि एवढ्या कमीमध्ये सुद्धा ॲडमिशन होतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग माहीत नाही. बऱ्याच बी एम एसचा विषय असेल तर बी एम एसमध्ये सुद्धा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्यातले चांगले कमीत कमी पॅकेजमध्ये ॲडमिशन मिळतात स्टँडर्ड कॉलेजमध्ये.
प्लस ऑल इंडिया असेल, ऑल इंडिया बी एम एससाठी ऑल इंडिया काउन्सिल असेल, काउन्सिलिंग असेल, हे सुद्धा विद्यार्थ्यांना माहिती नाही आहे. परत अदर स्टेटमध्ये असेल, हे सुद्धा विद्यार्थी मित्रांना माहिती नाही आहे. तर आम्ही काय करतो, स्टार्टपासून सर्व तुम्हाला जर काउन्सिलिंगमध्ये जर पॅकेज ज्या घ्यायचं असेल, ऑल इंडिया काउन्सिलिंग असेल, अदर स्टेटमध्ये जर असेल किंवा डीम्ड असेल, टोटल पॅकेज जर घ्यायचं असेल काउन्सिलिंगसाठी, ते सुद्धा आम्ही तुमचं सर्व घेतो. म्हणजे आणि आमच्याकडे जर तुम्ही काउन्सिलिंग जॉईन केली तर शंभर टक्के आम्ही तुमचं ॲडमिशन हे करूनच देतो. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग म्हणजे या शब्दाचं मिनिंगच माहीत नाही की काउन्सिलिंग म्हणजे काय आहे. तर काउन्सिलिंग केल्यानंतर तुमचं ॲडमिशन हे शंभर टक्के होते. कोणत्या ना कोणत्या काउन्सिलिंगमधून, एम पी असेल, बा बाहेरचं स्टेट असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, कोणी डीम्ड युनिव्हर्सिटी असेल, कुठे ना कुठे आम्ही ॲडमिशन करूनच देतो. कारण की दोन हजार चोवीसला जर एवढं कॉम्पिटिशन असेल तर एवढंही इझी नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना मिनिमम दीडशे दोनशे मार्क्स येतील अशा विद्यार्थ्यांना <clears throat> तर <coughs> ॲडमिशन मिळणं खूप कठीण होणार आहे. कारण की कॉम्पिटिशन अस एवढं असल्यामुळं तुम्हाला स्टार्टिंगला <clears throat> जेव्हा राऊंड स्टार्ट होतात, जेव्हा सी ई टी सेलचे रजिस्ट्रेशन स्टार्ट होतात, तेव्हाच कुठेतरी बुकिंग देऊन, कुठेतरी ऑनलाईन प्रोसेस करून नंतर स्टार्टिंगलाच तुम्हाला जे काही कॉलेजशी बोलून ॲडमिशन करावं लागेल. कमी स्कोअरवाल्यांना नंतर स- खूप प्रॉब्लेम येतो. दोन हजार तेवीसला सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर असून चला आपलं राऊंडमधून ॲडमिशन होईल किंवा स्पॉटमधून ॲडमिशन होईल अशा आशेवर बसल्यानंतर स्पॉट राऊंड सुद्धा, जे की सी ई टी सेलच्या ब्रोशरमध्ये मेन्शन केलेलं होतं की स्पॉट राऊंड होणार होता, तर कुठल्याही प्रकारचा विद्यार्थी मित्रांनो स्पॉट राऊंड सुद्धा झालेला नाही आणि या बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी पॅकेजमध्ये ॲडमिशन मिळत होतं ते विद्यार्थी स्पॉट राऊंडच्या भरोश्यावर बसले आणि त्यांना ॲडमिशन मिळालं नाही. अशा छोट्या छोट्या चुका, कारण की त्यांनी काउन्सिलिंग जॉईन कुठे केलेली नव्हती. कारण जर काउन्सिलिंग जॉईन केलेली असेल तर आम्ही बरोबर अंदाज बघतो की स्टार्टपासून एंडपर्यंत विद्यार्थी कुठल्या कुठल्या कॉलेजला कुठल्या मार्क्सवर आणि किती पॅकेजमध्ये त्यांचं ॲडमिशन होईल. आम्ही स्टार्ट टू एंडपर्यंत सर्व प्रोसेस हे लिगली आणि एकदम व्यवस्थित हे विद्यार्थ्यांची करून देतो. त्याचसाठी काउन्सिलिंग लावणं हे गरजेचं असते. तर मी आशा करतो की तुम्हाला हे सर्व काउन्सिलिंग म्हणजे काय समजलंच असेल आणि कुठल्या काउन्सिलिंगमधून तुम्हाला ॲडमिशन मिळेल हे समजलं असेल. तर चला, आज आपण इथं थांबूया आणि तुम्हाला जर माहिती योग्य वाटली असेल तर चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. चला, thank you, धन्यवाद.